नमस्कार मैत्रिणींनो, Suvarna creations for Aari work and embroidery आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजपर्यंत आपण आरी वर्कसाठी लागणाऱ्या मटेरियलच्या इन्फॉर्मेशनपासून ते चेन स्टिच कशी बनवायची, बीड्स वर्क कसं करायचं, त्यानंतरून मणिकाम बघितलं, बुट्टी वर्क कसं करायचं ते आपण तीन पार्टमध्ये बघितलं. तसेच त्यानंतरून आपण सुंदर अशी नथ कशी बनवायची ते पण आपण बघितले. त्यानंतर आपला शेवटचा व्हिडिओ होता चंद्रकोर कशी बनवायची ते. तर आज आपण आरी वर्कला थोडंसं बाजूला ठेवून आज आपण थोडंसं फॅब्रिक पेंटिंग बघणार आहोत, कारण की एकोणावीस फेब्रुवारीला आपल्या शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर राजा राजांना अभिवादन म्हणून आपण आज फॅब्रिक पेंटिंग शिकणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात लगेचच. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगू सांगू इच्छिते की आधीचे व्हिडिओ ज्यांनी बघितलेले नसतील त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक केले तर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तेव्हा त्याचा फायदा तुम्ही अवश्य करून घ्यावा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी ट्रेसिंग कसं करायचं ते तुम्हाला सांगितलेलंच आहे, परंतु तरीही ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा ट्रेसिंग टेक्निक शिकवत आहे, तरी तुम्ही लक्ष देऊन ती बघावी. तर तुम्ही इथे बघू शकता की मी आधी खाली एक हे कापड अंथरून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यावर मी अशा पद्धतीने इथे कार्बन पेपर ठेवून घेत आहे, जो येलो कलरचा आहे. येलो कलरचा कार्बन पेपर मी त्याच्यावर ठेवून घेत आहे. हा कार्बन पेपर ठेवून घेतल्यानंतर आपल्याला आपण जे स्केच बनवलेलं आहे ते आपल्याला त्यावर ठेवून घ्यायचं आहे. त्यामुळे खाली जशीचे तशी प्रतिकृती उमटेल. तर तुम्ही इथे बघू शकता की मी अशा पद्धतीने हे शिवाजी महाराजांचं स्केच ट्रेस पेपरवर आखून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्या खाली कार्बन पेपर आणि त्याच्या खाली ब्लाऊज पीस अशा पद्धतीने मी इथे घेतलेला आहे. आता आपण ट्रेसिंग करण्यासाठी सुरुवात करूयात.
अशा प्रकारे आपलं शिवाजी महाराजांचं स्केच इथे काढून झालेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता की आपल्याकडे ब्लाऊज पीसवर हे शिवाजी महाराजांचे असे स्केच तयार आहे. आपण जेव्हा कार्बन पेपरने काढलं होतं स्केच तेव्हा हा कलर येत होता, त्यामुळे ते स्पष्ट दिसत नव्हते, म्हणून मी त्याला ब्लॅक कलरची बॉर्डर करून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे हे फेविक्रिलचे फॅब्रिक कलर्स आणि अशा पद्धतीचे ब्रश हे माझ्याकडे आहेत, तर त्या त्यांच्या मदतीने आपण याला कलर करणार आहोत. मैत्रिणींनो, यापुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. काही कारणास्तव मला तो व्हिडिओ अपलोड करता आलेला नाही, तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ जर आपल्याला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.